तुम्हाला पाण्याचा दिवा लावून देतो. तुमच्या घरात कशाचे दिवे लागतात? तेलाचे. मी तुम्हाला पाण्याचे लावून देतो. बघा, हे पाणी आहे ना, सोहमने आणलेलं आहे. बघा, आता त्याच्यात पाणी टाकतो मी. सर्वांनी लक्ष द्या. हे वाता कोण बनवलं सकाळी? हात वर करा. तुम्हीच बनवल्या ना? बघा, आता यातली एक वात काढतो मी. फक्त लक्ष द्या हा.
बस बस, दिवा लागल्यानंतर दिसते सगळ्यांना.
मी दाखवतो, मी हातात घेऊन दाखवतो. हा, भारत माता की.
सर्वांना दिवा दिसणार आहे, खाली बसा.
मी हातात घेऊन दाखवतो.
पेटला की दिसतेच बाळा. लायटर समोर तोंड.
हवा आहे जोरात. हे बघा, दिसते का? पाण्याचा दिवा लागला. बघ बघ बघा सर्वजण, दिसते का? हवा लागते म्हणून तो विजायच्या तयारीत आहे. दिसला?